गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुचा नाही तर शिष्याचा दिवस. आजच्या दिवसाचे महत्त्व फार मोठे आहे. आजच्या दिवशी प्रत्येक शिष्य आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतो. ही परंपरा गेल्या अनेक दशकांपासून सुरू आहे. या दिवशी लक्ष्मीनारायण यांचे व्रत केले जाते. शिवाय धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेद व्यास यांचा जन्म आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून या दिवसाला गुरुपौर्णिमा सुद्धा म्हणतात. महर्षी वेदव्यास हे 18 पुराणांचे लेखक आहेत आणि वेदांच्या विभागणीचे श्रेयही त्यांना जाते. सूर्य न चुकता प्रकाश देतो, ढग पाऊस देतो, हवा कोणताही भेदभाव न करता सर्वांना जिवंत ठेवते. फुलेही सुगंध देण्याचा धर्म सोडत नाहीत. त्याचप्रमाणे गुरुजनही शिष्यांच्या कल्याणासाठी कार्य करतात. शिष्यांकडून गुरुदक्षिणा घेण्याचा त्यांचा उद्देश नसतो, परंतु शिष्याचे सूर्याप्रमाणे तेज होणे हीच गुरुला दिलेली सर्वात योग्य गुरुदक्षिणा आहे. तर सुंदर अशी गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला छोटीशी कथा सांगणार आहे. प्राचीन काळातील एक कथा आहे. एक गुरु आपल्या आश्रमासाठी खूप चिंताग्रस्त होते. ते वृद्ध होत चाललेले होते आणि त्यांना उरलेले जीवन हिमालयात घालवायचे होते. पण आश्रम योग्य प्रकारे चालवू शकेल असा उत्तराधिकारी कोण असेल याची चिंता त्यांना पडली होती. आश्रमात दोन शिष्य होते. दोघेही गुरूंना प्रिय होते. एके दिवशी गुरूंनी त्यांना बोलावून घेतले आणि सांगितले, मी तीर्थयात्रेला जात आहे. तुम्हाला दोन मुठी गहू देतो आणि हे मी परत येईल तेव्हा मला दोन मुठी गहू परत द्या. जो शिष्य मला हे गहू सुरक्षित देईल, मी त्याला या गुरुकुलाचा प्रमुख म्हणून नियुक्त करेन. दोघांनी गुरूंना वंदन केले आणि आज्ञा पाळून असे वचन दिले. काही महिन्यानंतर गुरु परत आले. त्यांनी दोघांपैकी एका शिष्याला बोलावले. हा शिष्य या गव्हाची पुरचुंडी बांधून त्याची पूजा करत होता. त्याची गव्हाची पुरचुंडी गुरूंना दिली. त्यातील गहू पार सडून गेलेले होते. आता त्याचा काहीच उपयोग नव्हता. नंतर गुरूंनी दुसऱ्या शिष्याला बोलविले. तो गुरूंना आश्रमामागे घेऊन गेला. तेथे त्याने समोरचे शेत दाखवून गुरूंना सांगितले, हे तरारून आलेलं पीक पाहताय ना गुरुजी, ते तुम्ही दिलेल्या दोन मुठी गव्हातून उभे राहिले आहे. त्यामुळे आपण मला क्षमा करा. तुम्ही दिलेले गहू मी तुम्हाला परत देऊ शकत नाही. डोलणारे हिरवेगार पीक पाहून गुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, जो शिष्य गुरुचे ज्ञान वाटतो तोच उत्तराधिकारी होण्यास पात्र असतो.
गुरूंसाठी खरी गुरुदक्षिणा हीच असते. गुरुदक्षिणेचा अर्थ बक्षीस वा आर्थिक मोबदला असा घेतला जातो, परंतु तो खरा अर्थ नाही. गुरुदक्षिणेचा खरा अर्थ खूप व्यापक आहे. गुरुकडून प्राप्त झालेल्या शिक्षणाचा किंवा ज्ञानाचा प्रसार, प्रचार व त्यांचा योग्य उपयोग जनकल्याणासाठी करावा, हीच खरी गुरुदक्षिणा आहे. गुरुदक्षिणेचा अर्थ शिष्याच्या परीक्षेसंदर्भातही घेतला जातो. तर तुम्हाला ही छोटीशी सुंदर कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करा. अंगुलीमालासारखा क्रूर दरोडेखोर बुद्धामुळेच भिक्षू बनला. असे गुरुचे सामर्थ्य असते. गुरुच योग्य शिष्याला शोधून काढतात. चाणक्याने चंद्रगुप्त मौर्यांना, समर्थ रामदासांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आणि रामकृष्ण परमहंसांनी विवेकानंदांना शोधले. आपण योग्य शिष्य असाल तर आपल्याला गुरु शोधण्याची गरज नाही. गुरुच स्वतः तुमचा शोध घेतील. फक्त तुम्ही गुरुदक्षिणा देण्यासाठी तयार राहा. तर तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त ही छोटीशी सुंदर कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.